<laughs> अ, मालतीबाई, अ, तुम्ही शास्त्रोक्त गाणं तेव्हापासून गात होता की अलीकडे विशेष शास्त्रोक्त संगीतावर भर दिलाय?
हां. नाही, बरीच वर्ष झाले मी शास्त्रोक्त संगीतावर भर दिलेला.
आता जरा जास्ती साध्य जरा शास्त्रोक्त गातात.
हां, हां, हां. पण मग काय शास्त्रोक्त संगीत आणि भावगीत संगीत ह्याचं एक कसं काय नातं जड असतं म्हणजे?
काय भा कोणत्याही संगीताला शास्त्रीय संगीताचा पाया हा पाहिजेच की नाही.
अच्छा.
तर तुम्हाला जरी भावगीत जरी म्हणायचं असलं, स्वरा तालाची तुम्हाला माहिती असल्याशिवाय तुम्ही तितक्या चांगल्या रीतीने गाऊ शकत नाही.
हां, पण आवाज जाडा वगैरे होत नाही ना काही म्हणजे?
नाही होत. कारण काय आहे, भावगीत गायचं टेक्निकसुद्धा वेगळं आहे आणि शास्त्रीय संगीत गायचं टेक्निक अतिशय वेगळं आहे.
अच्छा.
त्यामुळे दोन्हीचं क्लॅश होण्याचा काही संबंध नाही.
मग दा- दाखवा ना आम्हाला जरा ते टेक्निक. लपविला असं तो तुमचा हिरवा चाफा, तुमचा तो सुप्रसिद्ध हिरवा चाफा.
चाफा चाफा हिरवा चाफा हिरवा चाफा चांगला आहे.
आठवते, आठवेल की नाही माहिती. लपविलास तू हिरवा चाफा, आ, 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 लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा छपेल का, प्रीत लपवुनी लपेल का, प्रीत लपवुनी लपेल का. लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा छपेल का, प्रीत लपवुनी लपेल का, प्रीत लपवुनी लपेल का. जवळ मने पण दूर शरीरे, जवळ मने पण दूर शरीरे, नयन लाजरे चेहरे हसरे, नयन लाजरे चेहरे हसरे, लपविलेस तू जाणून सारे, लपविलेस तू जाणून सारे, रंग गालिचा छपेल का, प्रीत लपवुनी लपेल का, प्रीत लपवुनी लपेल का.
वा.